नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मुळशी तालुक्यातील शेळकेवाडी फाटा या ठिकाणी. या आजच्या या कार्यक्रमामध्ये आपल्याला पाठीमागे दिसतंय आपल्या की गंगारामजी मातेरे पाटील यांचा असणारा हा वाढदिवस आणि यांच्या वाढदिवसानिमित्त खरं तर आज मुळशी तालुक्यातील 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा खरं तर सत्कार समारंभाचा कार्यक्रम गंगाराम मातेरे पाटील यांनी आयोजित केलेला आहे. गंगाराम मातेरे पाटील हे मुळशी तालुका काँग्रेस कमिटीचे तालुक्याचे अध्यक्ष असून बोरवेल्ला मुळशीचे आमदार संग्रामदादा थोपटे यांच्या नेतृत्वाखाली ते मुळशीमध्ये आज सुंदरशा पद्धतीचं काम करतायत. आज 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभासाठी एक थाप देण्यासाठी आज हे संग्राम थोपटे, आमदार बोरवेल्ला मुळशी, आज मुळशीमध्ये आलेले असताना आज त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं काँग्रेस पार्टीचे विविध स्तरावरील मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित असताना माजी खासदार अशोकांना मोहोळ, संग्रामदादा मोहोळ, दादारामजी मांडेकर, शिवाजीरावजी बुचडे आणि गावातील ग्रामस्थ, पालक, मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष झालो किंवा काही काँग्रेस पक्षाची पद घेतली तेव्हा गमतीने लोक म्हणायची की तुम्ही वसाडगावची पाटीलकी करताय. म्हणजे काँग्रेस पक्ष म्हणजे तसं वसाडगावच होतं तालुक्यामध्ये, पण आज या वसाडगावची पाटीलकी नाही तर एका सुजलाम सुफलाम गावाची पाटीलकी करतो याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्याचा सार्थ अभिमान आहे.
गंगारामचे तुम्ही गंगाराम शेठ झालेला, हे अशा अर्थानं की तेवढं कार्य आणि तेवढ्या तुमच्या कार्याची पावती म्हणून शेठ ही पदवी तुम्हाला आता त्यांनी या निमित्तानं आज दिलेली आहे.
चांगलं काम करतोय, लोकांपर्यंत पोचतोय, आमदारांची मदत घेतोय आणि आमदार तर ज्या पद्धतीने काम करतायत तर लोकांपर्यंत पोचण्याचं काम करतायत. त्याच्यामुळे गंगारामनी सांगितल्याप्रमाणे काँग्रेस पक्ष एक वेळ असं होतं की आहे की नाही अशी परिस्थिती होती, पण आमदार हे झाल्यानंतर काँग्रेस पक्षाची परिस्थिती सुधारली.
कार्यक्रमादरम्यान उपस्थित असणारा जनसमुदाय हेच दाखवून देतोय की काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष गंगाराम मातेरे पाटील आणि संग्रामदादा थोपटे यांच्या पाठीमागे मुळशी तालुक्याची जी साथ आहे ही सदैव अशीच राहणार आहे. यावेळी तिन्ही पक्षाचे, महाविकास आघाडीचे तिन्ही पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गंगाराम मातेरे यांचा वाढदिवसाचा खर्च टाळून मुळशी तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह देऊन, छत्री देऊन शालेय उपयुक्त साहित्य मुलांना वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्याला मिळालेली छत्री आणि मिळालेलं सन्मानचिन्ह हे मात्र हसतमुखाने स्वीकार करून यावेळी आनंद देखील व्यक्त करताना या ठिकाणी दिसत आहे. खरं तर पालकही या ठिकाणी खुश आहेत. आलेल्या मान्यवरांचाही सन्मान सत्कार या ठिकाणी करण्यात आला. असे हे होणारे असणारे तालुक्याचे अध्यक्ष मात्र यांना पुढील वाटचालीसाठी मुळशी तालुका काँग्रेस कमिटीचे सभापती व्हावे अशीच अपेक्षा आलेल्या सर्वांनी. माय मराठी चॅनलच्या वतीने गंगाराम म्हात्रे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.